आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. हो हो आ. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. हो मायेचा सागर जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. क्या बात है. आहा, क्या बात, जोरदार टाळ्या. नभीची चांदणी तू ग चंदनाची कोर, हो शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. या शीतल छायेमधुनी पुर आयुष्य जगेन, आई देवा पाशी ग मी तुला मागेन. आई माझी क्या बात है, वा वा, अप्रतिम मनमोहक अशी धून. म्हणून आई म्हणजे कोण? आई माझी मायेचा सागर. ज्यांनी आपली आई गमावली त्यांना आईची किंमत माहीत आहे, ज्यांच्याकडं आहे त्यांना किंमत नाही. कारण मनुष्याची वाईट स्वभाव आहे, एखादा व्यक्ती एखादी वस्तू जोपर्यंत आपल्याजवळ आहे तोपर्यंत आपण त्याची किंमत करत नाही. ती वस्तू दूर गेल्याच्या नंतर आपल्याला त्या वस्तूची किंमत कळते, पण नंतर कितीही रडून पडून फायदा होणार नाही. नंतर वाहिला उद्वेग दुःखाची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. म्हणून आपले आईवडील जोपर्यंत उपस्थित आहेत, जोपर्यंत जिवंत आहेत, तोपर्यंत आपल्या आईवडिलांची सेवा आपण करून घ्यायला पाहिजे. वडिलांची माया ही दिसत नाही. मग वडिलांसाठी एक सुंदर असं वाक्य बोलले की वडील म्हणजे कोण, तर चार शब्द. उरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखवना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धापारा, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.
बाप करी जोडी लेकुराचे बोडे, बाप करी जोडी लेकुराचे बोडे, बाप करी जोडी लेकुराचे बोडे, बाप करी जोडी आपुली कुरवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी आपुली कुरवंडी आपुली कुरवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी वाळवणी, आपुली
क्या बात, क्या बात आहे, वा वा. बापकडे. म्हणून अशा प्रकारे वडिलांचं व्यक्तिमत्व आपल्या जीवनामध्ये फार महत्त्वपूर्ण आहे, पण तरीसुद्धा आपल्याला ते कळत नाही, कारण ते दिसतं नाही. मी नेहमी सांगते अहो, त्या व्यक्तीचा विषयच गंभीर आहे ज्याच्या पाठीमागं त्याचा बाप उभा खंबीर आहे. म्हणून वडिलांच्या जीवनामध्ये अतिशय असं महत्त्व आणि आईचंही तशाच प्रकारे आहे. आणि ज्यांनी आता साळुंके परिवाराने आपली आई गमावलेली आहे, प्रत्येक मुलीला, प्रत्येक वडिलांना अशा प्रकारे प्रत्येक मुलाला वाटत असेल की आपली आई गेल्याच्या नंतर, कारण बघा जे लोक आपल्या आईवडिलांना घराच्या बाहेर काढतात त्यांना कशाचंही काही वाटत नाही, पण जी मुलं बाळं आपल्या आईवडिलांची सेवा करतात त्यांना आपल्या आईवडिलांचं गेल्यानंतर आणि त्यांचे कितीही वर्ष होते आपल्या आईवडिलांना जिवंत आहे तोपर्यंत विसरू शकत नाही. कारण म्हणतात ना, सोडून एकटी तू गेलीस मुलाला. प्रत्येक मुलगा, प्रत्येक मुलगी आपल्या आईला जणू आवाज देते काय, सोडून एकटी तू गेलीस मुलाला, आई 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 हाक मारू मी कुणाला, आई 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 हाक मारू मी कुणाला,
आई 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 हाक मारू मी कुणाला, आई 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 हाक मारू मी कुणाला,
सोडून एकटी तू गेलीस मुलाला, सोडून एकटी तू गेलीस मुलाला. आई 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 हाक मारू मी कुणाला, आई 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 हाक मारू मी कुणाला.
आई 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 हाक मारू मी कुणाला, आई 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 हाक मारू मी कुणाला.
प्रत्येक मुलाला वाटते सोडून या एकटी तू गेलीस मुलाला, आई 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 हाक मारू मी कुणाला. कारण ज्यांचं जळतं त्यांनाच कळतं महाराज. कारण ज्यांचे आईवडील ज्यांच्यापासून दूर गेले त्यांनाच किंमत कळते, ज्यांचे आहे त्यांनी आईवडिलांना किंमत देत नाही. म्हणून म्हणतात आपल्या आईवडिलांची सेवा करणं हे ज्या व्यक्तीला जमतं त्याच व्यक्तीला भगवंताची प्राप्तीसुद्धा होते. म्हणून आपला विषय कुठून सुरू झाला होता की आपण भक्ती करतोय, संतांनी सांगितले की भक्ती मार्गाला लागा, पण आपण भक्ती करतोय ती कोणती? उपवास तापस तीर्थव्रत. पण तीर्थाला जातोय पण घरच्या मायबापाला विचारत नसेल तर आपल्याला तीर्थाला आपलं जाणं व्यर्थ आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तुम्ही व्रते नियमू न करावे, शरीरात न पडे, दुरी केही न भजावे, तीर्थासी गा. एक काम करा, स्वधर्म, आपल्या स्वधर्माचं पालन करा.